मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, 10वी व 12वी पदवीधर विद्यार्थ्यांना शासकीय सेवेत दाखल होण्याची संधी. आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, कोकणठाण. आजच आपला प्रवेश घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करूया व आपल्या आईवडिलांचे स्वप्न साकार करूया. 100% यशाची हमी, प्रयत्न तुमचे साथ आमची, हे ब्रीदवाक्य घेऊन विद्यार्थी प्रशिक्षण केंद्र चालू आहे. या केंद्रात तज्ज्ञ व अनुभवी माजी सैनिक प्रशिक्षक अधिकारी वर्ग आहेत. अतिशय माफक शुल्क, उत्तम निवास व्यवस्था, 24 तास विजेची सुविधा, 24 तास CCTV युक्त संकुल, उत्तम व संपूर्ण शाकाहारी जेवणाची व नाश्त्याची सुविधा, मध्य व नगर जिल्ह्यातील सर्वात मोठा जलतरण तलाव, दर आठवड्याला लेखी व रनिंगसाठी 400 मीटर ट्रॅक, जिमची उत्तम सुविधा, आंघोळीसाठी सोलरचे गरम पाणी, स्वच्छ व आरोयुक्त पिण्याच्या पाण्याची सुविधा. आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रातील सुविधा व वैशिष्ट्ये: दर 15 दिवसांनी ट्रेकिंग, मेडिकलसाठी आत्मा मालिक हॉस्पिटलचे अनुभवी डॉक्टर्स, स्वतंत्र अभ्यासिकेची सोय, प्रत्येक महिना अखेर पालक भेट, आत्मिक शांततेसाठी दररोज अनुभवी व सैन्य दलातून निवृत्त माजी सैनिक प्रशिक्षक आणि लेखी परीक्षेसाठी अनुभवी शिक्षक वृंद उपलब्ध, शारीरिक सराव व तात्काळ निकाल, भव्य दिव्य अशी मिलिटरी ऑब्स्टॅकल्स व 10 मीटर एअर शूटिंग रेंज, 30 मिनिटाचे ध्यान, भव्य दिव्य ग्रंथालयाची सुविधा, भरपूर पुस्तके उपलब्ध, चालू घडामोडीची विशेष तयारी, सद्गुरूच्या सानिध्यात सत्संग व ध्यानाचा लाभ व दर्शनाने भाग्य अशा विविध सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
आत्मा मालिक महाराष्ट्रातील युवक जो आहे तो युवक हा पोलीसमध्ये, मिलिटरीमध्ये आणि वेगवेगळ्या सिक्युरिटी फोर्सेसमध्ये भरती होण्यासाठी इच्छुक असतो, परंतु त्या युवकाला योग्य सुविधा आणि योग्य मार्गदर्शन मिळत नाही. आणि हाच धागा पकडून आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुल आणि आत्मा मालिक ध्यानपीठ आणि विश्वात्मक जंगली महाराज आश्रमच्या वतीने हे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र जे सुरू करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातील अशा इच्छुक युवकांना शारीरिक क्षमता चाचणी, त्याचबरोबर परीक्षेची तयारी करावी यासाठी मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी सुरू केले आणि या संदर्भाची माहिती ही ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, वर्तमानपत्राच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचबरोबर आपल्याही माध्यमातून आता उपलब्ध करून देण्यात येते. तर ज्या युवकांना या सुविधेचा, या प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा आहे त्या युवकांनी आत्मा मालिक च्या भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राशी आणि आत्मा मालिक एज्युकेशन आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या या कॅम्पसशी संपर्क करायचा आहे आणि 2 एप्रिलपासून हे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र जे आहे ते सुरू होतं आहे. जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्रातील युवकांनी याचा लाभ घ्यावा असं याद्वारे मी आवाहन करत आहे. आत्मा मालिक.